Nandurbar जिल्ह्यातील व शहरातील सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर देविदास खंडू नेरकर यांना व त्यांच्या कुटुंबियांना एक गंभीर स्वरूपाचे षडयंत्र रचून काही भूमाफिया त्रास देण्याचे काम करीत आहेत. इंजिनियर देविदास नेरकर यांनी दलित, आदिवासी, मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या कुळ कायद्याखाली प्राप्त आहेत अशा जमिनी अवैध, बेकायदेशीर व बोगसपणे हडप करणाऱ्या भूमाफियांविरुद्ध कारवाई करून मूळ मालकांना जमिनी परत करण्याची मागणी केली होती. भूमाफियांनी दलित शेतकरी यांच्या जमिनी बेकायदेशीररित्या महसुली कायदे धाब्यावर बसवून तसेच महसूल यंत्रणेला हाताशी धरून शेकडो एकर जमिनी नावे करून घेतल्या आहेत. यामुळे शेतकरी वर्गाला जीवन जगण्यापासून वंचित ठेवून भूमिहीन केले आहे. सदर प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे असल्याने इंजिनियर देविदास नेरकर यांनी माहिती अधिकार कायद्याखाली माहिती प्राप्त करून जनतेसमोर आणली व शेकडो एकर जमीन शासन जमा केली. परंतु काही भूमाफियांनी या जमिनीबद्दल व्यवहार हा अवैध, बेकायदेशीर व बोगस व्यवहार दाखवून त्यांना अडकवण्याचे कटकारस्थान Nandurbar जिल्ह्यातील भूमाफिया करीत आहेत. सदर बळकावलेल्या शेतजमिनी शेतकऱ्यांना परत मिळाव्यात व खऱ्या भूमाफियांवर कठोर कारवाई करावी म्हणून आज Nandurbar जिल्ह्यातील विविध सामाजिक, राजकीय, पूर्वगामी, लोकशाही, आंबेडकरवादी जनसंघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे जिल्हा पोलीस उपअधीक्षक विश्वास वळवी यांना निवेदन देण्यात आले. भूमाफिया आपल्या मर्जीतील लोकांना हाताशी धरून शेतजमिनीच्या महाघोटाळा दडपून टाकण्यासाठी खोट्या स्वरूपाच्या कारवाया करीत आहेत. पोलीस यंत्रणेने सदर घटनेची सखोल चौकशी करून जे कायद्याचा गैरवापर करून खोट्या तक्रारी दाखल करीत आहेत अशा लोकांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे नानासाहेब ठाकरे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे संतोष शिरसाट, रिपाई गवई गटाचे आप्पा वाघ, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष विक्की मोरे, राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालेराव, भारिप बहुजन महासंघाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष पुष्पाताई वानखेडकर, बसपाच्या महिला आघाडी अध्यक्ष प्रमिलाताई जाधव, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी जितेंद्र तायडे तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही Nandurbar जिल्ह्यातल्या सर्व आंबेडकरी पुरोगामी संघटनांच्या वतीनं SP Nandurbar यांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व महिला आणि विविध संघटनांचे पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी आज हे निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहेत की या Nandurbar जिल्ह्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करतात ते आयुष्यमान देविदास खंडू नेरकर यांच्या विरोधामध्ये गेली काही महिन्यापासून एक षडयंत्र करून इथले काही भूमाफिया ज्यांनी इथल्या दलितांच्या जमिनी, मागासवर्गीयांच्या जमिनी, वर्ग 2च्या जमिनी या मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचा महसूल बुडवून या गोरगरीब मागासवर्गीयांना भुलतापा देऊन हडप केलेले आहेत. आणि हे कृत्य त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेने त्यांच्या पद्धतीने माहिती अधिकारामध्ये उघडकीस आणून या Nandurbar जिल्ह्यामध्ये हजारो कोटीचा घोटाळा, हा जमीन घोटाळा उघडकीस आलेला आहे. हे त्यांचे काळे कारनामे लपवण्यासाठी एक चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीनं सूडबुद्धीनं षडयंत्र करून आणि त्यांनी जे मागच्या काळातले त्यांचे जे काही चेक होते त्या चेकचा गैरवापर करून त्यांना फसवण्याचं षडयंत्र रचलं गेलेलं आहे. याच्या विरोधामध्ये Nandurbar जिल्ह्यातल्या तमाम संघटना या एकजूट झालेल्या आहेत की भूमाफियांची दादागिरी या Nandurbar जिल्ह्यामध्ये आम्ही चालू देणार नाही. कायदा सर्वांना समान असला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी कायद्याची परिभाषा केलेली आहे, जे वर्ग 1च्या जमीन वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये करण्यासाठी शासनाला फसवण्यासाठी जे कोणी लोक या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत त्यांना आम्ही साऱ्या संघटनांच्या वतीने इशारा देतो की या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व रस्त्यावर येऊन यांना मुंहतोड जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हे सांगण्यासाठी आज आम्ही तिथल्या SP साहेबांना आलेलो आहे. SP साहेब या ठिकाणी नाही आहेत. या जिल्ह्यात दरारा निर्माण केलेला आहे, कायद्याचा एक धाक निर्माण केलेला आहे. आमची त्यांना विनंती आहे, ज्यावेळेला ते रजेवरून या ठिकाणी येतील त्यावेळेला त्यांची आम्ही भेट घेणार आहोत. आणि हे आज जो काही प्रकार चाललेला आहे जिल्ह्यामध्ये, खऱ्या गुन्हेगारांना एक प्रकारे क्लीन चिट आणि जो सामाजिक क्षेत्रातला माणूस आहे त्याला मात्र शिक्षा, अशा पद्धतीचं काम हे थांबलं पाहिजे, अन्यथा आम्ही साऱ्या संघटना हे सहन करणार नाही, हा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.